Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. आर्वी बायपासची मागणी पुन्हा जोरात. ट्रक अपघातात चौदा वर्षीय मुलीचा मृत्यू. आर्वी शहरातील अवजड वाहनांची वाढती वाहतूक आणि अरुंद रस्त्यामुळे अपघाताची मालिका सुरूच आहे. देऊरवाडा रोडवरील जिनिंग प्रेसिंग कारखान्याजवळ सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास भरधाव ट्रकनं सायकलस्वार चौदा वर्षीय कुमारी विभूती विकास डागा हिला धडक दिली आहे. ट्रकच्या मागील चाकाखाली सापडल्यानं विभूतीचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला असून पोलिसांनी ट्रक जप्त करून गुन्हा दाखल केलाय. विभूती ही ट्युशन संपवून घरी परतत असताना हा अपघात झालाय. या घटनेनं डागा कुटुंबियासह संपूर्ण परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. वारंवार होणाऱ्या अपघातामुळे आर्वी बायपासची मागणी पुन्हा ऐरणीवर आली असून शिवाजी चौकात सिग्नल बसवणे, अतिक्रमण हटवणे व बायपासचं काम तातडीनं सुरू करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. आता केवळ आश्वासन नव्हे तर ठोस कृतीची गरज असल्याचं मत व्यक्त होते आहे. मलिक पटेल, सुहास ठाकरे, Jansangramnews, आर्वी.